विद्यार्थी मित्रांनो, आता आपण पुढच्या तीन वेलवर्गीय भाज्यांची माहिती तक्ते स्वरूपात घेणार आहोत. त्यातली पहिली भाजी आहे काकडी, ज्याचं इंग्रजी नाव आहे कुकुंबर, शास्त्रीय नाव आहे कुकुमिस सटायवस. कुकुमिस सटायवस. कुळ याचं आहे ते कुकरबिटेसी कुळ आहे, म्हणजे वेलवर्गीय. सर्वांना काकडी परिचयाची आहे. याचं उगमस्थान आहे तो भारत देश आहे. आपल्या देशामध्ये हे पीक उगम पावलं, इथून त्याचा जगभरामध्ये प्रसार झाला. तर काकडीचा वापर आपण प्रामुख्याने कोशिंबीर करण्यासाठी करतो. थोड्या निबर काकड्या असतील त्याची भाजी पण बनवतात, काही मंडळी त्याचं लोणची बनवतात. ज्यूस करून सुद्धा याचा आस्वाद नक्की घेता येईल. एक थंडावा देणारं आणि सॅलड व्हेजिटेबल म्हणून याचा वापर प्रामुख्याने केला जातो. ह्याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण चांगलं असतं, जीवनसत्व खनिजे पण मुबलक प्रमाणामध्ये आहेत. उन्हाळ्यामध्ये थंडावा निर्माण करून देण्यासाठी काकडी ही फायदेशीर राहते. आता याचं हवामान बघितलं तर ह्याला उष्ण हवामानाची गरज असते, 18 ते 24 अंश सेल्सिअस, भरपूर सूर्यप्रकाश आणि कमी आर्द्रता अशी याची गरज आहे. तर कमी आर्द्रता म्हणजे सर्वसाधारण 60% जास्त आर्द्रता पाहिजे. जास्त आर्द्रता असेल तर रोगाची शक्यता वाढते, किडींचं प्रमाण वाढतं. मग पश्चिम महाराष्ट्रातील लागवड करणारा भाग जर विचारात घेतला तर हिवाळ्यातील अतिथंडीचे दिवस जर सोडले तरी वर्षभराचं उत्पादन आपण घेऊ शकतो. जमीन बघितली तर निचऱ्याची, गाळाची, पोयट्याची मृदा हलकी ते भारी जमीन चालू शकते. ही सर्व प्रकारच्या जमिनीमध्ये काकडी पीक चांगल्या पद्धतीने येते. अगदी महाराणा जमिनीसुद्धा पीक चांगल्या पद्धतीने येऊ शकतं. त्यानंतर जाती बघायला याच्यामध्ये तर भरपूर जाती आहेत, त्यातल्या काही आपल्यासमोर इथं मांडलेल्या आहेत. हिमांगी, फुले शुभांगी, प्रिया, पुनाखिरा, पुसा संयोग, फुले प्राची, वाईनसेट अशा जाती आहेत. याची आपण साकल्यानं विचार करून निवड करायची लागवडीसाठी.
त्यानंतर आता लागवडीचा हंगाम बघितला तर उन्हाळी लागवड जानेवारी फेब्रुवारीमध्ये करतात, हिवाळी हंगाम ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये करतात. पावसाळ्यात उत्पादन होऊ शकतं, फक्त जास्त पाऊस नको. लागवडीचं अंतर नेहमीप्रमाणे लांब सरी पद्धत आहे. 2 मीटरवरती सऱ्या पाट घ्यायचे आणि त्याच्या बगलेमध्ये 1 मीटरवरती 2-2 बिया टोकायच्या आहेत. त्यातला जिप्सी एक प्रकार अलीकडे आलेला आहे, काटेरी वाळू कसं म्हणता येईल आपल्या भागामध्ये, त्यासाठी फक्त थोडी व्यवस्था बदलावी लागते. तर आता बियाचं प्रमाण 2.5 किलो प्रति हेक्टर लागतं. खत 15 टन शेणखत 60-50-60 NPK नेहमीप्रमाणे किलो प्रति हेक्टर द्यायचा आहे. आंतरमशागत बियांची उगवण प्रति ठिकाणी 2 बिया पासून तयार झालेली रोपं ठेवायचे, बाकीची काढून टाकायचे आहेत. भांगलणी करणं तर विहिरीत जमीन ठेवणं, पाण्याचा पाट स्वच्छ करणं हे महत्त्वाचं काम आहे. जिप्सी व्हरायटी जी आहे त्याला मग तारकाट्याची व्यवस्था, अगर बांबूचं फांजर ज्याला म्हणतात तर त्याची व्यवस्था करून आपण तयारी ठेवायची आहे. पुढचं तर याच्यामध्ये आता पुढचा मुद्दा येतो तो काढणी. तर सर्वसाधारणपणे बी लागवड केल्यापासून 1.5 महिन्यानं काढणी सुरू होते. कोवळी लुसलुशीत असणारी फळं काढून विक्रीसाठी पाठवायचे टोपलीमध्ये पॅक करून. निबर फळांना मागणी नसते, सर्वांना माहिती आहे. यातल्या बिया कठीण होण्यापूर्वी काढणी करायला पाहिजे. सर्वसाधारणपणे 13 ते 20 टन प्रति हेक्टर उत्पादन मिळतं. किडीमध्ये मावा, तुडतुडे, देठ कुरतडणारी अळी, लाल भुंगेरे, फळमाशी अशा किडींचा प्रादुर्भाव होतो. त्यासाठी बुरशीनाशक वापरायचं, सॉरी कीटकनाशक सौम्य एंडोसल्फान, मॅलेथिऑन, निऑन, निवाक्रॉन यासारखी औषध वापरायचं. त्यानंतर कामगंध सापळ्यांचा वापरही करता येईल. रोगामध्ये केवडा आणि भुरी रोग आहे, याच्यामध्ये सल्फर सोडून इतर औषध आपण वापरायचे, सल्फर धुरण्यासाठी वापरायचं नाही. डायथेनियम 45, बाविस्टीन, बोर्डो असं वापरता येईल. अशा पद्धतीनं काकडी पिकाची माहिती आहे. त्यानंतर दुसरं पीक बघितलं तर कारली. तर बिटर गोर्ड म्हणजे कडू असणारं वेलवर्गातलं फळ म्हणता येईल. तर त्याला बिटर म्हणजे कडवट चव असणारं, इंग्रजी नाव बिटर गोर्ड. मोमोर्डिका चॅरेंच्या शास्त्रीय नाव, कुकरबिटेसी कुल, उगमस्थान आफ्रिका खंड आणि आशिया खंड, म्हणजे आपल्याच भागात ते उगम पावले, तिथून त्याचा जगभरात प्रसार झाला आहे. तर कारली हे विशेषतः फळ म्हणून आपण फळभाजी म्हणून आपण भाजी करण्याचा वापर करतो. त्यानंतर कारली ज्यूस डायबिटीस पेशंटला खूप चांगला आहे. रक्तशुद्धीसाठी सुद्धा फायद्याचा आहे. पोटाचे विकार विशेषतः कृमी विकार कमी करण्यासाठी कारली उपयुक्त आहे. याच्यामध्ये पण जीवनसत्व खनिजे भरपूर आहेत. याच्यासाठी हवामान बघा, उष्ण दमट हवामानाची गरज असते. तापमान 24 ते 27 हे आयडियल टेम्परेचर आहे. याच्यापेक्षा कमी तापमान आणि जास्त तापमान वाढीवरती अनिष्ट परिणाम करतं. तर सौम्य आमधर्मी असणारी हलकी रेताळ ते भारी निचऱ्याची जमीन निवडायची. तर याचं जर आपण जाती बघा तर याच्यामध्ये भरपूर जाती आहेत, तरी सुद्धा काही प्रमुख जाती सांगता येतील. पुसा दो मोसमी, हिरकणी, कोईमुतूर लॉंग, प्रिया, पुसा विशेष, अर्का हरित, फुले प्रियांका, फुले उज्ज्वल अशा जाती आहेत. त्यानंतर लागवडीचा हंगाम आपल्याकडे वर्षभर आहे, तरी सुद्धा मुख्य आहे तो जानेवारी फेब्रुवारी उन्हाळ्यातला, खरीपातला जून जुलै. लागवड अंतर 2 मीटरवरती लांब पाट तयार करायचे आहेत आणि बगलेमध्ये 2 फुटावरती म्हणजे 60 सेंटीमीटर 2-2 बियांची टोकन करायचे. सर्वसाधारणपणे बियाचं प्रमाण 1 हेक्टरला 6 किलो लागतं. खत मात्रा बघाल तर 15 ते 20 टन शेणखत, 20 किलो नत्र, 30 किलो स्फुरद आणि 30 किलो पालाश अशी NPKची मात्रा आहे. विभागणी करून नत्र द्यायचं आहे. स्फुरद पालाश लागवडीच्या वेळा पूर्ण द्यायचं आहे शेणखताबरोबर. आंतरमशागतीमध्ये वेल 1 फुटापर्यंत वाढल्यावर आधारावरती वाढवावं लागतं, ताटीवरती किंवा बांबूच्या फांजरवरती किंवा लिंबाच्या फांजरवरती, ही त्याची गरज आहे. अशा पद्धतीनं मुद्दा आपला हा आंतरमशागतीपर्यंत आला. तण काढून जमीन स्वच्छ भुसभुशीत ठेवणं ही गरजेचं. आधारावरती कदाचित गरज पडते बांधणी करावी लागते, तारकाट्यांची व्यवस्था करून मध्ये फांजर बसवायचं. त्यानंतर काढणी बघितले तर बी टोकन केल्यापासून 2 महिन्यांनी काढणी सुरू होते. तर कोवळ्या अवस्थेतील किंवा एकदम जुन अवस्थेत फळं काढून विक्रीसाठी पाठवायची नाही, मध्यम अवस्थेतील असावी. एक्सपोर्ट व्हॅल्यू पण आहे याला. सर्वसाधारण 7.5 ते 15 टन प्रति हेक्टर उत्पादन मिळते. मावा आणि फळमाशीचा त्रास होतो, त्यासाठी कीटकनाशक फवारावं. केवडा आणि भुरी रोग आहे, याच्यासाठी प्रथम उपाययोजना कराव्यात किंवा M45 Z78 22 3 अशी औषधं फवारणी करावी. तर कारली हे पीक सुद्धा अतिशय फायद्याचं आहे. सध्याच्या मार्केटला असणाऱ्या दरानुसार 20 गुंठ्यामध्ये 70 ते 80 हजार उत्पन्न काढलेलं उदाहरण माझ्या डोळ्यासमोर आता ह्या सीझनचं आहे. त्यामुळे हे अतिशय फायद्याचं पीक होऊ शकतं. ह्याला वर्षभर मागणी आहे. ह्याच्यापासून सुद्धा लोणची खूप चांगल्या पद्धतीची बनतात.
कडवट स्वाद असल्यामुळं काही लोक नाक मुरडतात खाण्यासाठी, मात्र जरूर आपण कडवट खाद्यपदार्थ तेवढ्याच आवडीनं खाणं गरजेचं आहे. त्याच्याशिवाय सर्व प्रकारचे घटक आपल्या शरीरात जाऊ शकत नाहीत. त्यात या व्हिडिओतलं शेवटचं पीक आपण बघूया, कलिंगड. तर कलिंगड म्हणजे वॉटरमेलॉन, सर्वांना माहिती आहे कलिंगड. सिट्रुलस लॅनॅटस शास्त्रीय नाव आहे. कुकरबिटेसी कुल आहे. आफ्रिका कलहरी वाळवंट हे त्याचं उगमस्थान आहे, तिथून त्याचा जगभरात प्रसार झाला आहे. तर आपल्याकडं कलिंगड प्रामुख्यानं डेझर्ट फ्रूट म्हणजे आहारानंतरचं घ्यायचं फळ म्हणून आपण घेतोय. ज्यूस खूप चांगला होऊ शकतो. बियांपासून तेल काढता येतं आणि विशिष्ट अवस्थेतील कलिंगडापासून लोणची बनवतात. आतल्या गरापासून जेली बनते, पेक्टिनचं प्रमाण चांगलं असल्यामुळे. असे वेगळे पदार्थ बनतात, तरी आपण प्रामुख्यानं कट करून खाण्यासाठीच उपयोग करतो. ह्याच्यात सुद्धा पाण्याचं प्रमाण चांगलं आहे आणि लोह घटक, इतर जीवनसत्वे, काही खनिज याच्यामध्ये चांगल्या पद्धतीने मिळतात. हे वर्षभर आपण उपलब्ध करून घेऊ शकतो. त्याच्यासाठी हवामान बघितलं उष्ण कोरडं हवामान गरजेचं आहे. भरपूर सूर्यप्रकाश आणि तापमान 24 ते 26 अंश सेल्सिअस यासाठी आवश्यक असतं. म्हणजे जास्त पाऊस पडणारा भाग किंवा जास्त थंडी असणारा भाग, बर्फ, धुके ह्या पिकाला मानवत नाही. आता जमीन रेताड, मध्यम काळी, पोयट्याची, गाळाची किंवा नदीकाठची जमीन असते त्या ठिकाणी कलिंगड खूप चांगल्या पद्धतीने दिसतात. आपल्या भागामध्ये कलिंगड येतं. रायगड जिल्ह्यामध्ये पण कलिंगडाची शेती मोठ्या प्रमाणात केली जाते मुंबईच्या मार्केटसाठी. सुधारित जाती बघा, त्याच्यामध्ये शुगर बेबी प्रसिद्ध जात आहे, असाही टोमॅटो आहे, अर्का ज्योती आहे, अर्का माणिक आहे, संतृप्ती आहे, नाथ माधुरी नावाची व्हरायटी प्रसिद्ध आहे, मधु क्रिंज, मधुमिलन अशा जाती प्रसिद्ध आहेत. तर यापैकी जात निवडून आपण नाथ सीडची NS 295 आहे, 246 आहे, 1004 आहे. ह्याच्यामध्ये काही पिवळ्या गराज असतात, काही तांबड्या गराज असतात. प्रामुख्याने तांबड्या गराज आपण वापरतो. तर लागवडीचा हंगाम प्रामुख्याने जानेवारी फेब्रुवारी आहे, तरी सुद्धा इतर वेळेला हंगामी लागवडीमध्ये विशिष्ट जातींची निवड करून उत्पादक शेतकरी लागण करताना दिसतात, त्यामुळे त्याही होऊ शकतं हे चांगलं. लागवडीचं अंतर 3 मीटर बाय 1 मीटर आणि 3 मीटर याचा अर्थ 9 फुटावरती लांब पाट तयार करायचे आणि 3-3 फुटावरती 2-2 बिया टोकायच्या. आता 3 बिया टोकून 1-2 नंतर चांगल्या वाढवू द्यायच्या. तर बियाचं प्रमाण सरसरण 1.5 ते 2.5 किलो प्रति हेक्टरी आहे.
खतामध्ये 15 ते 20 टन शेणखत, 100 किलो नत्र विभागून द्यायचं, 50 किलो स्फुरद आणि 50 किलो पालाश शेणखताबरोबर द्यायचं आहे. आंतरमशागतीमध्ये प्रत्येक वेळा नेहमीप्रमाणे आपण जे करतो, एका जागी 1 का 2 रोपं ठेवायचे आहेत आणि पाटाच्या विरुद्ध दिशेला ते वाढवायचं आहे, पाटामध्ये वाढू द्यायचं नाही वेल. मल्चिंग करूनही करू शकतो आपण आधुनिक पद्धतीनं, त्यामुळे पाण्याचा संपर्क टाळता येतो आपल्याला, नाहीतर मग फळं खराब होतात कुजून. आता काढणी बघाल कलिंगडाची, तर कलिंगडाची काढणी ही सर्वसाधारण लागवड केल्यापासून 120 दिवसांनी काढणी करता येते आपल्याला. काढणी सकाळी करायची आहे, तर बोटाने वाजवल्यानंतर बदबद असा आवाज येणं, दाबल्यानंतर कर आवाज येणं किंवा देठ गुळगुळीत झाल्यावर त्याच्याजवळची जी काही तणाव आहेत किंवा बाळी म्हणतो आपण त्याला, ते वाळल्यानंतर पक्व झाल्याचं ओळखायचं फळ. मग देठ ठेवून कापणी करायचं आणि त्याची मार्केटला रवानी करायची. सर्वसाधारण 25 ते 30 टन म्हणजे 250 ते 300 क्विंटल एवढं प्रति हेक्टर उत्पादन मिळतं. किडीमध्ये फुलकिडे आहेत, मावा, पांढरी माशी, लाल कोळी, पाने आणि फळ खाणारी अळी, नाग अळी आणि फळमाशी अशी लांबलचक यादी आहे. यासाठी योग्य प्रमाणात कीटकनाशकं वापरून याचा बंदोबस्त करत राहायचा. कामगंध सापळे पण वापरावेत, लाईट ट्रॅप म्हणजे प्रकाश सापळे पण वापरावेत, त्याचाही फायदा होतो. ट्रॅप क्रॉप पण वापरावं. एकात्मिक कीड व्यवस्थापनाची क्रिया करावी, नसेल तर मग मॅलेथिऑन, एंडोसल्फॉन, निऑन, निओक्रॉन, फॉस्फोमिडॉन अशी औषधं फवारत जाईल. रोगामध्ये करपा, केवडा, मर, भुरी आणि मोझेक म्हणजे हा विषाणूजन्य रोग आहे. पानावरती विविध रंगाचे ठिपके पडतात, तर तो वाहक किडा आहे त्याचा बंदोबस्त करायचा, त्याचा मोझेक बंदोबस्त होईल. बाकीसाठी आपल्याला काही ठिकाणी आळवणी आणि काही ठिकाणी बुरशीनाशकाची फवारणी, त्यामध्ये विशेषतः डायथेन 45, डायथेन 78 किंवा 22 टीम अशांची फवारणी करायची, सल्फर वापरावायचं नाही. अशा पद्धतीने या ठिकाणी आपण कलिंगड पिकाची माहिती घेतली. या व्हिडिओमध्ये आपण काकडी, कारली आणि कलिंगड ही 3 पिकाची माहिती घेतलेली. आपण आता या ठिकाणी अल्पशी विश्रांती घेऊ. धन्यवाद.